माझी लाडकी बहीण योजनेचा तेरावा हप्ता लवकरच, महिलांना एक हजार पाचशे रुपये थेट खात्यात मिळणार. महाराष्ट्र शासनाने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू केलेली माझी लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांसाठी एक मोठा आधार ठरत आहे. या योजनेअंतर्गत दरमहा एक हजार पाचशे रुपये थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होतात, ज्यामुळे महिलांना त्यांच्या दैनंदिन गरजा, औषधोपचार, घरखर्च आणि इतर आवश्यक बाबींसाठी आर्थिक मदत मिळते. ग्रामीण भागातील महिलांसाठी संजीवनी. या योजनेचा सर्वाधिक फायदा ग्रामीण भागातील महिलांना होत आहे. आर्थिक मदतीमुळे त्यांना घर चालवण्यासोबतच आर्थिक निर्णय घेण्यातही स्वातंत्र्य मिळाले आहे. यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला असून समाजात त्यांचा सन्मानही उंचावला आहे. तेरावा हप्ता कधी आणि कसा? जुलै दोन हजार पंचवीस महिन्यातील तेरावा हप्ता येत्या जुलै चोवीस रोजी महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मात्र काही वेळा तांत्रिक अडचणींमुळे हा हप्ता ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जमा होऊ शकतो. दोन पूर्णांक सत्तेचाळीस शतांश कोटी महिलांची नोंदणी, पात्रता निकष महत्त्वाचे. सध्या या योजनेसाठी दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांनी नोंदणी केली आहे. यापैकी केवळ पात्र महिलांनाच या लाभाचा फायदा मिळेल. चुकीची कागदपत्रे, निष्क्रिय बँक खाते किंवा इतर कारणांमुळे काही महिलांना हा लाभ मिळत नाही. त्यामुळे अर्जदारांनी आपले अर्ज आणि कागदपत्रे काळजीपूर्वक तपासून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. योजनेच्या अटी व शर्ती. माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. महिला महाराष्ट्राची रहिवासी असावी. वय अठरा ते पासष्ट वर्षांदरम्यान असावे. वार्षिक उत्पन्न इंडियन रुपी दोन पूर्णांक पाच दशांश लाखांपेक्षा कमी असावे. महिला आयकर भरत नसावी. बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असावे. बँक खाते डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरसाठी सक्रिय असावे. या अटी पूर्ण न करणाऱ्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. मागील हप्त्यांची थकबाकी आणि जमा होण्याची शक्यता. काही वेळा सरकार मागील महिन्यांचे हप्ते देखील चालू हप्त्यासोबत एकत्र जमा करते. त्यामुळे काही महिलांना एकाच वेळी तीन हजार रुपये किंवा अगदी चार हजार पाचशे रुपये देखील मिळू शकतात, ज्यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळतो. तुमचे नाव यादीत आहे का? अशी करा तपासणी. आपले नाव योजनेच्या यादीत आहे की नाही हे तपासण्यासाठी खालील पर्याय उपलब्ध आहेत. ग्रामपंचायत, नगरपालिका किंवा नगर परिषद यांच्या संकेतस्थळावर तपासणी करता येते. नारी शक्ती मोबाईल ॲपद्वारे आपले नाव पाहता येते. C S C common service centre केंद्रावर जाऊन देखील तपासणी करता येते. जर आपले नाव यादीत नसेल तर आपल्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. अर्जातील चुका आणि त्यांचे निराकरण. बऱ्याच महिलांचे मोबाईल नंबर चुकीचे, पत्ता अपूर्ण किंवा आधार लिंक नसलेले बँक खाते असल्याने त्यांना पैसे मिळत नाहीत. अशा परिस्थितीत अर्जदारांनी आपले अर्ज पुन्हा तपासून घ्यावे आणि आवश्यक बदल करून घ्यावेत. योग्य माहिती दिल्यास लाभ मिळण्यास मदत होईल. नवीन अर्ज प्रक्रिया सध्या बंद. सरकारने दोन हजार चोवीस पासून नवीन अर्ज प्रक्रिया थांबवली आहे. सध्या फक्त ज्या महिलांनी पूर्वी अर्ज केले आहेत आणि त्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत, त्यांनाच पैसे मिळत आहेत. नवीन अर्ज प्रक्रिया सुरू झाल्यास त्याची माहिती अधिकृत सरकारी संकेतस्थळावर किंवा नारी शक्ती ॲपवर दिली जाईल. त्यामुळे इच्छुकांनी अधिकृत घोषणांची वाट पाहावी. महत्त्वाच्या सूचना. आपले बँक खाते नेहमी सक्रिय ठेवा. आपल्या आधार आणि मोबाईलची माहिती अद्ययावत ठेवा. फक्त सरकारी आणि अधिकृत संकेतस्थळांवरून मिळालेल्या माहितीवरच विश्वास ठेवा. कोणत्याही अडचणीसाठी किंवा मदतीसाठी आपल्या स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधा.
माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणारी एक महत्त्वपूर्ण योजना आहे, जी त्यांना आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम बनवत आहे.